हे आहे जगातील सगळ्यात सोपं हिरव्या मसाल्यातलं पापलेट फ्राय. त्यासाठी मीडियम साईजचे मी 2 पापलेट आणलेले आहेत मार्केटमधनं, अशा प्रकारचे कट करून आणि व्यवस्थित ते क्लीनही करून आणलेले आहेत. त्यामुळे घरी येऊन फक्त पाण्याने छान धुवून घेतलेले आहेत. मस्त त्याला पुसून घ्यायचं आहे आणि हळद आणि मीठ चोळून ठेवायचं आहे त्याला एकदम व्यवस्थित. हळद आणि मीठ चोळल्यावर काय होतं ना, ते आतून असे ज्यूसी होतात, चुवी असे चिवट नाही लागत जेव्हा आपण त्याला फ्राय करतो. त्यामुळे थोडा वेळ याला छान मस्त हळद मीठ लावून ठेवायचं आहे. जे आपण त्याला कट्स केलेले आहेत त्याच्यामध्येही हळद मीठ व्यवस्थित लावून घ्यायचं आहे, जेणेकरून आतला पोर्शन आहे तो छान ज्यूसी होईल. हे बघा अशा पद्धतीने जितकं जास्त वेळ तुम्ही ठेवाल तितकं चांगलं, पण फार वेळ नसेल तर कमीत कमी आपण याचं वाटण किंवा मसाला बनवून घेतोय तोपर्यंत याला अशा पद्धतीने हळद मीठ लावून ठेवून द्यायचं आहे. हे बघा किती छान आणि चांगल्या क्वालिटीचे आहेत. त्यानंतर मसाल्यामध्ये सिंपल घेतलेलं आहे ओलं खोबरं, भरपूर कोथिंबीर, मिरच्या, आलं लसूण, लिंबू आणि कच्च्या कैरीचे काही तुकडे. हा एक इंटरेस्टिंग इंग्रेडियंट आहे आणि हा टाकून नक्की ट्राय करा. जर तुमच्याकडे कच्ची कैरी नसेल तर त्याऐवजी तुम्ही चिंच किंवा कोकमही वापरू शकता, पण हिरवा मसाला आहे त्यामुळे मी पर्टिक्युलरली कच्ची कैरी याच्यामध्ये घालत आहे. तुम्ही चिंचही वापरू शकता जर नसेल तर, किंवा लिंबाची क्वांटिटी जास्त करू शकता, कारण कोणतेही आपण फिशचे पदार्थ बनवतो त्याच्यामध्ये आंबटपणा असणं खूप गरजेचं आहे. तर या पद्धतीने आपल्याला हे वाटण वाटून घ्यायचं आहे. लक्षात ठेवायचं हे आपल्याला फ्राय करायचे, ग्रेव्ही नाही करायचे, त्यामुळे कमीत कमी पाणी घालून वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर हे वाटण व्यवस्थित हे जे मॅरिनेट केलेले फिश आहेत त्याला चोळून घ्यायचं आहे, चोळूनही घ्यायचं आहे. नंतर ज्या चिरा आहेत त्याच्यामध्ये व्यवस्थित भरूनही घ्यायचं आहे. हे पापलेट तुम्ही तुम्हाला जसं आवडत असेल त्या हिशोबाने कट करू शकता. जर तुम्ही ते हाफमध्ये मध्ये कट केलं ना तर भरलेलं पापलेटही याच वाटणापासून तुम्ही तयार करू शकता. पण माझ्या घरी जनरली असेच सगळ्यांना आवडतात, त्यामुळे मी अशा पद्धतीने कट करून आणलेले आहे. त्यानंतर मी एक छोटासा तवा घेतला आहे, फ्राय पॅन. क्वांटिटी जास्त असेल तर मोठा तवा घ्या. त्यानंतर मी त्यामध्ये थोडंसं तेल सोडलेलं आहे. तेल व्यवस्थित तापल्यानंतरच याच्यामध्ये पापलेट सोडायचं आहे फ्राय करण्यासाठी. हे बघा, आणि गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवायची आहे, लो नाही ठेवायची, नाहीतर पापलेट एकदम तव्याला चिकटून जातं आणि ते ओव्हरकुक होतं. तर ओव्हरकुक आपल्याला अजिबात करायचं नाही आहे, मीडियम टू हाय फ्लेम ठेवायची आहे. फिशला शिजायला फारसा वेळ नाही लागत, फक्त मेक शुअर करायचं आहे की मसाला कच्चट नाही राहायला पाहिजे आणि ओव्हरकुकही नाही झाला पाहिजे, म्हणजे करपलाही नाही पाहिजे. त्यामुळे दोन्ही साईडने अशा प्रकारे उलटवून पलटवून त्याला मस्त फ्राय करून घ्यायचं आहे. वरतून अशी मसाल्याची छान गोल्डन क्रस्ट त्याला यायला लागते. अधूनमधून गरज पडल्यास थोडंसं तेल घालायचं आहे. आता तुम्ही बघू शकता छान वरतून याला गोल्डन क्रस्ट हळूहळू येत आहे आणि त्यामुळे मसाला कच्चाही नाही राहत आणि करपल्यासारखाही नाही होत. थोडीशी अशी ती ओल्या मसाल्याची चवही खूप छान लागते याच्यामध्ये. हे बघा अशा पद्धतीने अजिबात ओव्हरकुक न करता इतपत करायचं आहे. मस्त सिंपल पापलेट फ्राय तयार आहे. नक्की तुम्ही पण ट्राय करून बघा.